नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण एकशे चाळीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये काही सुपर लॉटला तीन हजार शंभर रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर सुपर गोळा साईज कांदे तीन हजार रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मोठ्या कांद्याला दोन हजार आठशे रुपयांपासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मुक्कल साईज कांदे दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिडियम साईज कांद्याला दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांदे एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि चिंगळी कांद्याला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.